नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलच्या भागात आज आपण पाहत आहोत. इथे ईश्वरीवर अर्णव खूप चिडलेला असतो. त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न अंजली करत असताना समोरून ईश्वरीची आई आलेली असते आणि त्या आत येऊ का असं म्हणतात. तर सगळेजण त्या विषयावरती तिथेच थांबतात. अंजली त्यांचं स्वागत करते, घरात बोलवते. त्या घरी आल्या त्याच्यानंतर त्या आज अचानक का आल्या म्हणून विचारू लागतात. तर ती सांगू लागते की मी तुम्हाला सगळ्यांना जेवणाचं आमंत्रण द्यायला आले आहे. लग्न झाल्यापासून तुम्ही सहकुटुंब आमच्याकडे आलेले नाही, त्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे आणि त्यातली त्यात माझ्या लग्नाचा उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने मी स्नेहभोजन ठेवलं आहे, तर सगळ्यांनी यावी अशी माझी इच्छा आहे असं सांगू लागते. त्याच वेळेला ईश्वरी कुठे म्हणून विचारू लागते ईश्वरीची आई. तर अंजली तिला हाक मारून बोलवते आणि अंजलीने हाक मारलेली ऐकल्यानंतर ईश्वरी खाली येते आणि खाली येऊन दुखवलेली असल्यामुळे सगळ्यात पहिले आईच्या गळ्यात पडून ती ढसढस रडू लागते. तिच्या रडण्याचं कारण विचारल्यानंतर ती सांगते की मी तुला खूप दिवसांनी भेटले ना, म्हणून मला आज रडायला आलं असं सांगू लागते आणि घरातली गोष्ट तिच्या आईपर्यंतही ती पोचू देत नाही आणि हा विषय तिथल्या तिथेच ठेवते. आईला सांगते, मला तुझी खूप आठवण येत होती, योगायोगाने तू आली देखील, पण आज येण्याचं कारण काय? तर ईश्वरीला तिच्या आई चिडवू लागते, बघा ना, माझ्या मुलीचं लग्न झालं तर ती मला विसरूनच गेली, माहेरच्या सगळ्या गोष्टी विसरली आहे सध्या, तिला आता फक्त सासरच्याच गोष्टी आठवतात, आमचा लग्नाचा वाढदिवस आहे उद्या हेही ती विसरली बघा. लगेच बारा के ढेर असं म्हणत ईश्वरी कपाळाला हात लावते आणि म्हणते, मी असं कसं विसरली? तर इथे ईश्वरीची आई सांगू लागते की तुम्ही सगळ्यांनी जेवणासाठी यायचं हं, तुम्हाला सगळ्यांना मी आमंत्रण देण्यासाठी इथे आली आहे. तर अंजली म्हणते, माझी तब्येत बरी नसते, मध्ये मध्ये मळमळल्यासारखं होतं मला, पण मी जरी आले नाही तर बाकी घरातले सगळे मेंबर नक्की येतील ह्या गोष्टीची मी गॅरंटी देते. आणि मामांना इथे खास करून मामीसोबत या असं आमंत्रण ईश्वरीची आई देऊ लागते आणि तेही म्हणतात, हो नक्की येऊ आम्ही, अजिबात काळजी करू नका, व्याही बुवांनाही भेटायचंच आहे. आकाश तर म्हणतो, मला जर काही काम असेल तर अगोदरच बोलवा, मी येईल तुमची मदत करायला. अर्णवलाही खास आमंत्रण दिलं जातं. अर्णव हो नक्की येतो असं म्हणू लागतो आणि ईश्वरी लगेचच तिच्या आईला म्हणू लागते, आई तुला मदत करण्यासाठी 2 दिवस मीही येते माहेरी, मीही भरपूर दिवस झाले माहेरी आलेच नाही. तर ईश्वरीची आई म्हणते, शक्य आहे तुला, जर जमत असेल तर मला आवडेल तू जर आली तर, तशीही लग्न झाल्यापासून माहेरपणासाठी आलेलीच नाही आहे. मग ती म्हणते, हो आई मला यायचं आहे, मी येते. आणि बॅग भरायला ती धावत पळत तिच्या खोलीकडे जाऊ लागते. अर्णवच्या लक्षात येतं ही रागवली आहे, हिचं मन दुखावलं आहे, त्याच्यामुळे ही माहेरी जायला निघाली आहे, हिची समजूत घालायला हवी. ती जर माहेर गेली तर मी दोन दोन ठिकाणी लक्ष कसं ठेवू, इथे मी घरामध्ये असतो, सतत लक्ष ठेवत असतो दोघींकडे, अंजलीकडेही आणि ईश्वरीकडेही, तिला हे समजायला हवं ना.
लगेचच अर्णव तिच्या मागे मागे खोलीत जाऊ लागतो. इकडे मामीची पायाची चौकशी ईश्वरीची आई करू लागते आणि त्या कशा आहे, इतक्या दिवसात आमची कधीच भेट झाली नाही, काय योगायोग समजावा, आज जर मी आलेच आहे तर त्यांना भेटू का, त्यांना बोलवता का? तर आकाश लगेच म्हणतो तिची तब्येत बरी नाही ना, तुम्हीच चला, मी तुम्हाला तिच्या खोलीकडे घेऊन जातो, असं म्हणत तिला तो घेऊन जातो. इथे भांडण झालं आहे ह्या दोघांचं आणि टेन्शन आलं आहे अंजलीला, माझ्यामुळे ह्या दोघांमध्ये भांडण झालं, गैरसमज निर्माण झाला. तर मामा तिला समजवू लागतात की हे बघ बाळा, त्या दोघांचं लग्न आहे, त्या दोघांचं नातं आहे, त्यांना ते कसं निभवायचं, असे चढ उतार आयुष्यात येतच असतात, भांडणं होणं, बायकोने रुसणं, नवऱ्याने मनवणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जमायला हव्या. तू टेन्शन घेऊ नको, नक्कीच ते दोघंजण हे सगळं करतील. इकडे ईश्वरी तिची बॅग तडातडा भरत असते आणि अर्णव तिला येऊन म्हणतो हे काय करताय? तर ती म्हणते मला माझ्या आईसोबत जायचे माहेरी, तुम्ही कोण मला विचारणारे? तर तो तिला म्हणतो अजिबात माहेरी वगैरे कुठे जायचं नाही, मी तुझ्याकडे लक्ष कसं ठेवणार मग? तर ती म्हणते ठेवू पण नका, तुमची रोज रोजची भांडणं, रोज रोजचं ओरडणं, कुणाचं काहीही ऐकून न घेता आरोप लावणं, या सगळ्या गोष्टींनी आता मी दमली थकली, मला 2-3 दिवस तरी डोक्याला आराम द्या, माझ्या माणसांसोबत मी राहील तर मला बरं वाटेल. तर तो म्हणतो माझी माणसं, मग मी कोण, माझा नवरा माझा नवरा तर सारखी म्हणत असते ना. तर ईश्वरी त्याच्यावर चिडते आणि त्या गोष्टीचं उत्तर न देताच तिची बॅग भरून ती खाली आलेली असते. इकडे वल्लभी फोनवर छान गप्पा मारत असते. तिला त्याच वेळेला आकाशचा आवाज येतो आणि ईश्वरीच्या आईचाही आवाज येतो. बहुतेक ईश्वरीची आई आली आहे, आता ती माझ्या खोलीकडे माझ्या पायाची चौकशी करली ती का, ही गोष्ट तिला जाणवते. लगेचच ती नाटक सुरू करते, अंथरुणामध्ये पांघरून घेऊन लगेच तोंड लपवून ठेवते आणि आकाश तिला आई आई म्हणून हाक मारू लागतो. तर त्या झोपलेल्या पाहून इथे ईश्वरीची आई वाट पाहते उठतायत का नाही, पण 2-3 वेळा हाक मारून आणि काही केलं ईश्वरीची आकाशची आई उठत नाही हे ईश्वरीच्या आईच्या लक्षात येतं आणि ती म्हणते जाऊ दे, त्यांना ना गोळी खाल्ल्यामुळे चांगलीच ग्लानी आलेली दिसते, आराम करू दे, आराम केला की त्यांचा पाय बरा होईल. आणि बघता बघता मामी आता ती निघून गेल्यानंतर उठून बसते आणि म्हणते ह्या ईश्वरीच्या आईचं जे प्रकरण वाढतच चाललं आहे, लवकरात लवकर ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष करायला हवा, ती मला नक्की ओळखेल, जर मी कोण आहे हे तिला कळले तर सगळी एवढ्या वर्षाची मेहनत पाण्यात जाईल. इकडे ईश्वरीची आई म्हणते की आमच्या दोघींचं भेटणं काही योगच नाही, ठीक आहे जाऊ द्या, चला आम्ही निघतो, पण तुम्ही उद्या जेवणासाठी मामीला नक्की घेऊन या, असं आग्रहाचं आमंत्रण इथे ईश्वरीची आई मामा मामींसाठी ठेवून येते. आणि फारच विचित्र आहे, ती कधी दिवसा किंवा रात्री झोपत नाही आणि आज का झोपले असेल? तर आकाश म्हणतो बहुतेक तिला गोळ्यांमुळे ग्लानी आली असेल. तर ईश्वरी इथे सगळ्यांना म्हणते की येते मी 2-3 दिवसांनी, आराम करते, आईसोबत जाते. तर अर्णव सोडवायला येऊ का असं विचारू लागतो. तर लगेचच ईश्वरी म्हणते काही गरज नाही. तर ती सांगते की आपण जाताना रिक्षा थांबवू, थोडी शॉपिंग करू, काय काय हवं आहे काय काय नाही पाहू, मग आपण घरी जाऊ. ईश्वरीची आई म्हणते हो चालेल, जाऊया आपण रिक्षाने.
इकडे अंजलीला वाईट वाटत असतं, तिच्यामुळे ह्या दोघांमध्ये भांडणं झालेली असतात. तर ईश्वरी त्यांना म्हणते की मी येते 2-3 दिवसात, तुम्ही तुमची काळजी घ्या, असं म्हणत तीही आईसोबत निघून जाते. इकडे मामांना जरा डाऊट येतो, ह्या दोघींची भेटही होत नाही, फोनवरतीही चेहरा लपवत होते. नक्की काय कारण असेल वल्लवी ईश्वरीच्या आईच्या समोर येत नाही आहे, हे काय कारस्थान आहे हे मला शोधायलाच हवं, असा विचार मामांच्या मनात गोंगावत आहे. इथे अंजली मात्र आता अर्णववर रागवते. त्याला घेऊन ती खोलीत जाते आणि त्याला म्हणू लागते की मला चिंच आणि बोरं खावंशी वाटत होती, त्याच्यासाठी मी तिला बळजबरी घेऊन गेले. ती नाही नाही म्हणत होती, तरीही मी तिला माझ्यासोबत जबरदस्तीने नेलं. तुला उठवायला ती येत होती तर मी तिला उठवू दिलं नाही, माझीच चूक झाली, माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं झाली, तू तिच्यावर एवढं रागवायला नको होतं, असंही ती म्हणू लागते. तरी त्या अर्णव म्हणतो ठीक आहे, मी तिच्याशी नंतर बोलेल. तर ईश्वरीच्या बाबतीत जे झालं ते झालं, पण तुझ्या बायकोचं मन आता तू कसं धरायचं ते तूच बघ बाबा, ती रुसली आहे, तिला कसंही करून घरी घेऊन ये. अर्णव म्हणतो हो ताई आणतो मी, काळजी करू नको. इथे आपली ईश्वरी आणि तिची आई बाहेर जाऊन नाक्यावरती रिक्षा भेटेल का म्हणून बोलत असताना समोरून राक्षसासारखा राकेश येतो आणि त्याला पाहून ईश्वरीची आई फारच घाबरते. तर तो त्या दोघींसमोर जाऊन म्हणतो, काय हो न झालेल्या सासूबाई, न झालेल्या जावयाला तुम्ही आमंत्रण नाही दिलं तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाला जेवणाचं, मीही येईन ना, असं काय करतात, पहिला तर मीच मानाचा. तो अर्णव आधीच्या मध्ये आला आहे, मी पहिले तुमचं जावई. तर ईश्वरीची आई त्याच्यावर रागवते आणि त्याला म्हणते तुझ्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्ताच्या आत्ता बंद कर, तुला मी घाबरत नाही आणि माझ्या जावयाची तुझी अजिबात तुलना होऊ शकत नाही, तुमच्या दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, तू कुठे आणि तो कुठे. इथे राकेश चिडतो आणि धमकी देऊ लागतो, नवरा तर जिवंत हवा ना लग्नाचा वाढदिवस करायला, मारून टाकू का त्याला. त्यावेळेला ईश्वरी म्हणते आई याच्या गोष्टींना भीक घालू नको आणि हा काही करणार नाही, घाबरवण्याचा प्रयत्न माझ्या आईला अजिबात करू नको. लाकूड उचलून तसे डोक्यात मारण्यासाठी ईश्वरी धावू लागते आणि तुझे हे काय काय कारस्थान आहे ते तिकडेच करायचे, फक्त अंजलीताईमुळे मी गप्प बसले आहे, नाहीतर तुझा मी कधीच काटामोड केलेला असता, असं ईश्वरी त्या राकेशला धमकी देते आणि तिथून मग ती निघून जाते. तुला घाबरत नाही असंही त्याला सांगते. इथे मात्र ती घरी पोचते आणि नम्रता तिच्यासाठी पाणी घ्यायला धावत जाते, तिला पाणी देते. ती माहेरी आली म्हटल्यानंतर सगळेजण तिचं कोडकौतुक करणार, सगळेजण तिच्या आगेमागे फिरणार. ईश्वरीला इथे नम्रता चिडवू लागते, तू 2-3 दिवसासाठी आली आहे, मला तर विश्वासच बसत नाही, पण तुला आमच्या घरी करमेल ना.
कारण आमच्याकडे अर्णव सर नाही आहे, तुम्हाला अर्णव सरांशिवाय करमणार नाही, तुम्ही आमच्याकडे एवढे दिवस कसे राहणार, अशी चिडवाचिडवी सुरू असते. आणि ईश्वरी म्हणते, मला माझ्या आईबाबांसोबत का नाही करमणार, मलाही करमेल त्यांच्याशिवाय. तितक्यातच बाहेरून आवाज येतो, आत येऊ का? सगळेजण पाहतात तर अर्णव दारातच उभा असतो. अर्णवला आलेला पाहून सगळेजण इथे ईश्वरीला आणखी चिडवू लागतात. तुम्ही दोघं एकमेकांशिवाय एक मिनटंही राहू शकत नाही, तर 2-3 दिवस कसे राहणार? आणि अर्णव घरात आल्यानंतर लगेचच त्याचं कोडकौतुक सुरू होतं. इथे नम्रता तर म्हणते, बघा जीजू तुमचा विषय काढला आणि तुम्ही इथे हजर. आम्ही इतक्यातच ईश्वरीला म्हणत होतो तुला करमेल का आमच्याकडे, पण तुम्ही आलात म्हटल्यावर आता तिला नक्कीच करमेल. आणि ईश्वरीला बाजूला सरसावून लगेचच नम्रता, जीजू जीजू तुम्ही इथे बसा असं म्हणू लागते आणि ईश्वरीची जागा तिथे दिली जाते. त्याचं कोड कौतुक सुरू होतं. तुम्हाला चहा आणू, कॉफी आणू, जिलेबी आणू, हे आणू, ते आणू, असं सगळं काही चालू असतं. ईश्वरी ते सगळं पाहते आणि जोरात चिडून म्हणते, मी माहेरपणासाठी आले, माझं कौतुक करायचं सोडून यांचं काय करतायत? तर तिथे ईश्वरीची आई म्हणते, असं काय करते, ते आमचे जावई आहेत, त्यांचं कोडकौतुक व्हायलाच हवं. तर इथे ईश्वरीची आई त्यांना विचारू लागते, तुमच्यासाठी काही बनवू का, काहीतरी आणते मी. तर तो लगेचच ईश्वरीला चिडवण्यासाठी म्हणतो, इंदोरी पोहे करा, तुमच्या हाताच्या इंदोरी पोह्यांची चव कुणाकडेच नाही, तुम्ही इतके सुंदर पोहे बनवतात, ते खाल्ले की कुणाच्या पोह्यांची चवही लागत नाही. ईश्वरी रागवते, इतर वेळ तर माझ्या पोह्यांची कौतुक करतात आणि माझ्यासमोर मुद्दाम आईच्या पोह्यांचं कौतुक करतायत का? नम्रताला घेऊन ईश्वरीची आई पोहे बनवायला जाते आणि आपली ईश्वरी तिथे रागवून उभी असते. अर्णव तिला म्हणतो, माझ्या डोक्यावर बसतेस की काय आता? तर ती म्हणते, तुमच्या डोक्यावर बसायला मी रिकामी नाही, माझ्या आईवडिलांचं घर आहे, मी कुठेही बसल. तर इथे ईश्वरीला अर्णव म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर ईश्वरी लगेच म्हणते, तुम्ही अंजलीताईंनी सांगितल्यानंतर सॉरी बोलायला आला असाल तर अजिबात बोलू नका, मला तुमच्याशी कुठल्याही प्रकारचं बोलणं करायचं नाही किंवा मला घरी यायचं नाही, मी अजिबात तुमच्या घरी येणार नाही आणि तुमचं बोलणं ऐकणार नाही. इथे अर्णव तिला म्हणतो, मी सॉरी किंवा काही बोलायला आलेलोच नाही, मला खरं तर महत्त्वाचा विषय बोलायचा आहे, तो म्हणजे राकेशचा. तर तो काय असं म्हटल्यानंतर शॉकच बसतो ईश्वरीला. इथे वल्लवीला आपली अंजलीताई सांगू लागते की तू मामा आणि यांच्या सगळ्यांसोबत ईश्वरीच्या आईवडिलांनी आमंत्रण दिले, त्यांच्याकडे जेवणासाठी जा. तर मामी लगेच टाळाटाळ सुरू करते. मामांच्या लक्षात येतं, मामा म्हणतात तुमच्यात आणि तिच्यात नक्कीच काहीतरी आहे, ते काय गूढ आहे ते तर शोधायलाच लागेल जर तू आली नाही तर. आता मामी जाणार का ईश्वरीच्या घरी? चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.